हा, तुमच्या वाणी तुमच्या दिसतं.
असं फिरवलं स्टँड असं मागं बी दाखवतो.
काय? हम्म.
हातात मोबाईल असं.
हा, लिंबाखालीच जा काय म्हणा. लिंबाखालीच बसा वाटतं. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर झाला का चहा पाणी? काय चालू आहे तुमचं? तर बोला थोडा वेळ. ताई, तुमचं नाव आहे? तर हे दादाच काय म्हणणे कारण ताई तुमचं नाव काय? तर जे चॅनलला ना लाव नाव आहे ना, तर तेच नाव आहे दादा मग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर आताच आले मी लाईव्हला, तर म्हणलं चला थोडा वेळ वेळ आहे तर चला थोडं बोलू म्हणलं. तर काय चाललं तुमचं? झाला का चहा पाणी? तर या लाईव्हला.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हला. तर आत्ताच काम आटपलं पाहता, आता म्हणलं चला थोड्या वेळ चहा पाणी राहिला. तर चहा पाणी राहिला का अजून? तर तुम्ही संध्याकाळी घेता असेल मग. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हला. हां, तर काय चाललं तुमचं? तर आता आमचे पेरणी झाल्या पहा, तुमचे झाले का? तर तुम्ही कुठे राहता? तर आम्ही संभाजीनगरला राहतो. तर तुम्ही कुठे राहता? तर तुमच्या गावाचं पण नाव सांगा. आम्ही संभाजी. माझी कमेंट वाचा. तर वाचणं लावली ना, आत्ताच तर कमेंट केली. तर ज्याची कमेंट वा आली त्याची वाचते मी. तर तुम्ही कमेंट करा, वाचते ना. माझी कमेंट वाचा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हला. तर काय चाललं तुमचं? झालं का पेरण्या? जे शेतकरी ते तर आमच्या तर झाल्या आता. तर जे महाराष्ट्र, जे जिजाऊ, जे शिवराय. तर काय चाललं? लाईक डन. तर लाईक डन करा समजेनी. आपले शेतकऱ्याचे व्हिडिओ बी नक्की जाऊन पहा. तर आपले कुठून बोलता ताई? तर आम्ही संभाजीनगरहून आहे, छत्रपती संभाजीनगरहून आहे आम्ही. तर तुम्ही कुठून बोलता सांगा आता. तर तुम्ही बी सांगा तुम्ही कुठून पाहत्या म्हणून सनी आपले लाईव्ह, आपले व्हिडिओ बी नक्की पाहा. तर आपले शेतकरी व्हिडिओ तर नक्की जाऊन पहा. आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव काय आहे? तर कोणाचं <laughs> नाव काय आहे? मो का चॅनलचं? ते जे नाव मो आहे ते चॅनलचं नाव नक्की जाऊन पहा. रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी.
मी कर्नाटक कर्नाटकमधून बोलतो. तर हो का दादा, भरपूर लांबून पाहता मग तुम्ही. नाशिकहून आहे का तुम्ही? ताई आम्ही ताई आपण कशाबद्दल लाईव्ह आला आहात? तर काही नाही दादा, सहज आले. तर चला म्हणलं थोडा टाईम आहे तर लाईव्ह येत नाही का असं थोडी काही काम असलं तेव्हाच लाईव्ह होते म्हणून सनी. तर थोडा टाईम होता म्हणून आलते. अहो तुमचं नाव? तर मो नाव ते सेन सांगितलं ना, जे मो नाव आहे ते चॅनलला नाव आहे. तर तुम्ही चॅनल पहा नक्की जाऊन सनी, तर तुम्हाला मो नाव बी माहिती होईल. तर आपल्या चॅनलला मोहनच नाव दिले, तर माझ्या नावानं मी शेतामधून लाईव्ह बघतो हिंगोली. हो का दादा, तुम्ही शेतामधून, तर आम्ही बी शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी आहे. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही शेतामधून तर काय काम चालू आहे दादा तुमचं वावरामध्ये? झाल्या का पेरण्या? तर पाऊस चालू होता तर इतके दिवस भरपूर दिवस झाले पेरण्या झाल्या नाही, आता थोडा उशीरच झाला. तर काय काम चालू आहे तुमच्या शेतामध्ये आता? जय जवान जय किसान. तर धन्यवाद दादा. तर हे दादा येते आपल्या लाईव्हला आता दोन तीन दिवसापासून येऊ राहिले. जईची लाईव्ह घेतली त्याची. महा महो नाव तुमचं नाव का? गहू भिजवत चालू आहे. तर हो का, गहू भिजवणं चालू आहे का तुमचा? तर आम्ही नळीवरच टाकेले गहू, तर पाणी सोडलं की जातं मग असं आहे. तर गहू भिजवणं चालू आहे तुमचा. तर लाईटीची भरपूर प्रॉब्लेम राहते दादा, असं आहे. तर शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीचा ताण आहे. गहू भिजवून चालू वाव वावरेल काय काम आवरले काय काम? हो दादा, आता काही नाही, गहू ते पेरणं झाला तर आता कामं थोडे आवरेल सारखेच आहे. तर तुमचे आवरले का? तर आता आवरेल सारखेच कामं काही एवढे आहे नाही.
कट करून दोनच जण पोरे, दोनच जण पोरे. कट करून. तुम्ही खूप वेळा लांब ठेवून लाईव्ह घेता, बोलत होत बोलत होत नाही. हो का दादा? तर थोडा स्टँड लांब ठेवला होता, कारण की काम चालू होतं ना थोडं, तर त्याच्यामुळं. तर रिकम पण असले का मग बोलते मी, पण काम चालू असलं का त्यावेळेस बोलणं होत नाही असं आहे. तर आता बोला. तर तीन नंबर लाईक डन. तर धन्यवाद. तर काम चालू असलं का मग बोलणं होत नाही. तर बोला आता. तर काम चालू असलं का मग जमत नाही बोलायला लाईव्ह मध्ये, असं होतं. तर तुमचे आवरले का काम? तर शेतकऱ्या मागं थोडेफार का होत नाही, काम चालूच राहते, असं राहत असतं. हाय चालू, काय चालू आहे आता शेतामध्ये? तर काही नाही, बसेल होते मी आता, काही काम चालू नाही, त्याच्यामुळं बोलणं लावलं. तर तुमचं काय काम चालू आहे आता शेतामध्ये?